आता तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे शहराच्या वाढीकरणाचा, तर आम्ही पूर्वी जागा घेतली त्यावेळी ती ग्रामपंचायतीमध्ये घेतली होती 17,500 रुपये गुंठ्यानं आणि आज 40 लाख रुपये इथं गुंठा चाललाय आम्ही जिथं राहतो तिथं.
हो. हां. कुठं ते?
दिघी आळंदी रोडला, दिघी आळंदी रोडला. मी शाहूवाडीचा आहे.
हो, म्हणजे पुण्याला आहात तुम्ही आता?
पुण्याला म्हणजे हद्दवाढ झाले तर.
तिथं हद्दवाढ झालेली आहे आता.
हा, आता आपण बोललो विनू बरोबर, ते बोललो कॉन्फरन्समध्ये बोललो तो.
हो हो, लक्षात लक्षात आलं.
हां ते
म्हणजे फायदे आहेत असं म्हणजे ते सिद्ध झालं नाही. आपण हे बघा, हद्दवाढ झाल्याशिवाय किंवा शहर वाढल्याशिवाय जिल्ह्याचाच विकास होत नाही.
हं.
ते आपल्या इथे झालंय काय तुम्हाला सांगतो, काही लोकांनी उगीच इगो निर्माण केलाय.
नाही, हां
म्हणजे हद्दवाढ करा पण म्हणणारी आणि न करा पण म्हणणारी, यामध्ये सत्यता आपण समजून घेणं गरजेचं आहे.
हां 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 हां
तुम्ही जसं सांगायला की मला 17 लाखाचा गुंठा 40 लाखावर गेला, असे अनेक वर्ष झाले.
हां 17 नाही, 17 नाही, 17,500, 17,500.
17,500ला तुम्ही प्लॉट घेतला तो 40 लाखाला गेला. किती वर्षात येईल?
40 लाख एक गुंठा झाले असेल 15 वर्ष झाले असतील, झाले असेल 15 वर्ष.
किती किती वर्षात येईल? मग ही ही जी भूमिका आहे की नाही, हीच आमची भूमिका आहे की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, ग्रामीण भागातल्या लोकांचं पण जीवनमान सुधारलं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
हां
आणि असे अनेक फायदे आहेत तुम्हाला सांगतो. ग्रामीण भागामध्ये आता निधी जास्त मोठ्या प्रमाणात येत नाही, त्यामुळे अम्युनिटीज मिळत नाहीत, रस्ते असतील, लाईट असेल, आणि बऱ्यापैकी शहर हे महानगरपालिका कोल्हापूर ही त्या भागांना लाईट पाणी वगैरे देतच, शाळेला इकडे लोक असतात, हा काय विषय नाही, हा मानवतेचा विषय आहे, त्या दृष्टीने सगळ्यांनाच आपण एकमेकांना मदत केली पाहिजे.
हां हां
पण जिल्ह्याचा विकास करायचा असेल, मोठ्या प्रमाणात उद्योग आले पाहिजेत, व्यापार असले पाहिजेत, लोकांना न्याय द्यायचा असेल, त्यांची इकॉनॉमी सुधारायची असेल, तर हद्दवाढ ही निश्चितपणे नैसर्गिक प्रक्रिया आहे.
हां हां.
हीच भूमिका आपण मांडली.
नाही, ती भूमिका चांगली आहे म्हणून म्हणलं मी त्याच्याबद्दल तुम्हाला मी phone केला आहे की.
Thank you, thank you, thank you.